तर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती ठीक आहे. खासदार श्रीकांत शिंदे हे रात्री दरेगावात पोहोचले. 3 दिवसांपासून शिंदेंनी दरेगावामध्ये मुक्काम केलेला आहे आणि शिंदे आज दुपारी हेलिकॉप्टरनं मुंबईमध्ये येणार आहेत अशी ही माहिती समजतीये.
राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री गेल्या 3 दिवसांपासून त्यांच्या मूळ दरेगावी आलेले आहेत. मी त्यांच्या आत्ता या दरे मूळ गावी उभा आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता आत्ता हा जो त्यांचा बंगला आहे, ह्या बंगल्याला देखील आतमध्ये कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांना कोणालाही सोडलं जात नाहीये. काल अचानक त्यांची तब्येत देखील बिघडलेली होती. डॉक्टरांकडून संपूर्णपणे त्यांच्यावर उपचार देखील करण्यात आले. त्यानंतर आत्ता अशी माहिती समजते की त्यांची तब्येत देखील स्थिर असल्याची माहिती समोर येत आहे आणि आज ते त्यांच्या ग्रामदैवतेचं दर्शन घेऊन मुंबईच्या दिशेने हेलिकॉप्टरने रवाना होणार असल्याची माहिती देखील समजते आहे. एकूणच राज्यामध्ये राजकीय घडामोडी पाहायला मिळत आहेत. 5 तारखेला मुख्यमंत्र्यांचा शपथविधी देखील होणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील मुंबई येथे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आज देखील आत्ता या मूळ दरेगावी एकनाथ शिंदे यांचे जे सुपुत्र आहेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील रात्री उशिरा त्यांच्या मूळ दरेगावी आलेले आहेत आणि हे दोघे सुद्धा थोड्याच वेळामध्ये मुंबईच्या दिशेने रवाना होणार असल्याची माहिती देखील आता आपल्याला समजते आहे. कॅमेरामन ओंकार वळवडेसह मी साई सावंत, pudhari news, दरे, सातारा.